डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू या गावात झाला. ते एक उत्तम भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी दलित चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य दलित लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्कांचे समर्थन केले. ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. डॉक्टर बाबासाहेबांना बालपणात अपमान, तरुणपणात संघर्ष, आयुष्यात असंख्य अडथळे, पण त्यांनी कधीही द्वेष शिकवला नाही. शिकवला मानवतेचा धर्म, समतेचा मार्ग, शिक्षणाचा प्रकाश. जग त्यांना अडवत राहिले, पण ते मानवतेचा दीप तेवत राहिले. जिथे घर मिळाले नाही तिथे त्यांनी ज्ञानाचे राजगृह उभे केले. जिथे जातीत पाय रोखले गेले तिथे त्यांनी संविधानात समानतेची भक्कम पायरी बांधली. ते लिहित होते संविधान नाही, तर ते लिहित होते भारताचे भविष्य. ते रेखाटत होते फक्त कायदे नाही, तर ते रेखाटत होते मानवतेचे नवीन नकाशे. आज आपण स्वाभिमानाने श्वास घेतो, कारण एखाद्या महामानवाने आपल्या अपमानातून संपूर्ण भारताला स्वाभिमान दिला. त्या रात्री त्यांनी शांतपणे देह त्यागला, पण विचारांचा श्वास अजूनही धडधडतो आहे. चैत्यभूमीवर अश्रू होते, पण अभिमानही होता. दुःख होते, पण त्यापलीकडे एक क्रांती होती. इतिहास सांगतो, एक विद्वान, एक कायदेपंडित, एक क्रांतिकारक गेलेत, पण मानवतेची हृदय सांगते, बाबासाहेब गेले नाहीत. ते आजही प्रत्येक घरात आणि प्रत्येक हक्कात जिवंत आहेत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा केवळ संदेश नाही, तर तो आपल्यासाठी उद्याचा खूप मोठा आधार आहे. नमो बुद्धाय, जय भीम.